आता ह्याच्या अगोदर यांनी ऑलरेडी कर्मचारी भरले होते 22, त्याच्यानंतर दुसरी भरती यांनी काढली. त्या ठिकाणी देसाई साहेब होते. मी त्यांना म्हटलं बाबा गेल्या निवडणुकीमध्ये देसाई साहेबांनी भरती केली आणि त्या भरतीवरती आपण आवाज उठवला आणि सुज्ञ सभासदांनी आपल्याला या ठिकाणी बँकेचं संरक्षण आर्थिक नियोजन करण्यासाठी बसवलं. तुम्ही एकतर आता पहिली भरती केली आहे आणि परत करायला लागलाय. तर मग आता मी विचारलं की बाबा कशासाठी गरज आहे तुम्हाला, तर 6 रिटायर होतात, मग 6 म्हणजे 54 स्टाफ होता. बँकेचा कारभार जर बघितला तर रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार तर 292 कोटीची उलाढाल जर विचारात घेतली तर साधारण 5 कोटी 4 लाखाला एक कर्मचारी, याचा 300 कोटीची उलाढाल आणि एक कर्मचारी 5 कोटीला धरला तर 60 कर्मचारी खपू शकतात. आता 54 कर्मचारी होते, 6 रिटायर झाले तर 48 राहतील. मी म्हणलं बाबा असं करा की नवीन शाखा तुम्ही मला मिळाल्यात म्हणताय, तर त्यांनी मला असं सांगितलं की मार्चात जर नवीन शाखा नाही ओपन केल्या तर त्या परत जाणार. म्हणजे नोकर भरतीसाठी किती लबाड बोलायचं हे सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे हे विद्यमान चेअरमन. तर त्यांनी सांगितलं की बाबा मार्चच्या आधी ओपन करायला पाहिजे. त्यांनी भरतीचं नवीन टूम काढली आणि कुणाचं न ऐकता भरती सुरू केली. भरतीच्या बाबतीत त्यांनी का संचालक 21 भरली 26, 26 मध्ये यांच्या वाटणीला किती, वरची 6, 6 गुणिले 15 ह्यांचा जमा लगेच. ते झालं ते झालं. मी इथं सांगतो चंद्रकांत तुम्हाला, एका नातेवाईकाने त्यांच्या जवळच्या, तुमच्यामध्ये नातेवाईक आहेत, माफ करा, की त्यांच्या जवळ एका जवळच्या नातेवाईकाने काय सांगितलं, अरे दादा माझ्या घरात एक जण असतोय कायम आणि त्याच्या पोरग्याला नोकरी लावायचा आहे आणि काय तर मी तुझ्या प्रचारात ह्याच्यात त्याच्यात सगळीकडे असतोय, एक 2-3 लाख तर कमी कर. हे म्हणला 15 असले तरच हे चेअरमन साहेब म्हणले, नाही तर यायचं नाही. ही प्रवृत्ती स्वतःच्या नात्यात सुद्धा कधी जो मनुष्य सांभाळू शकत नाही. माझा त्यांना एवढाच सवाल आहे की त्यांनी 78 लाखाची जे जे सांगितलं फर्निचर खरेदी केली भाड्याच्या जागेत, वेगवेगळ्या विषयावर मी आरोप करतोय. 35,000 रुपये रोखीने बँकेच्या कामासाठी बाहेरगावी जात आहे, 35,000 रुपये रोखीने द्यावे, उचललेत पैसे त्यांनी. मी हे आरोप त्यांना करतोय, ते माझ्यावर आरोप काय करतात, जिल्हा परिषदमध्ये असं केलं, जिल्हा परिषदमध्ये तसं केलं. अहो जिल्हा परिषदमध्ये मी ह्या गावात 16 लाख रुपयाची शाळा दुरुस्तीला कामं दिली, आम्ही केलं काम, प्रामाणिक काम केलं. त्याच्यावरती जिल्हा परिषदच्या निवडणुकीत या आणि तिथं बोला ना, आम्ही बँकेवर बोलतोय, तुम्ही बँकेवर उत्तर द्या. बँक सोडली, वैयक्तिक लेवलला आज आमच्या गावात आले, प्रत्येक ठिकाणी वैयक्तिक लेवलला निघाले. फक्त काय माझं संस्कार चांगले आहेत म्हणून मी अजून घसरलेलो नाही. योग्य वेळी योग्य उत्तर मी देईन.